सांगतात ते ते केलं पाहिजे. कारण मुलं असो, मुली असो, कोणीही कमी नाही. प्रत्येकाला शक्ती आहे. तुमच्या विचारावरती शक्ती तयार होते. एक कल्पना करा, रात्री आपण बाहेर निघत नाही, त्या दोन मुली जाऊन नऊ ठिकाणं नष्ट करून ठीक भारतात परत आली, ते बी आतंकवाद्यांची ठिकाणं लक्षात घ्या, म्हणजे किती महान शक्ती. म्हणून कोणीही या पृथ्वीतलावर जन्मलेला कोणी परमेश्वरांनी कोणाला बुद्ध्यांक कमी दिला, कोणाला जास्त दिला असा नाही. प्रत्येकाला पुरी सीडी दिली, तुमच्या हाती आहे त्याच्यात किती ज्ञान भरायचं ते. म्हणून जेवढं आपण ज्ञान भरू ना तेवढं त्याच्यात ज्ञान भरल्या जाते. म्हणून ह्या ठिकाणी व्यासपीठावर मी सगळ्याला विनंती करतोय, चांगल्या मार्गाने आपण गेलं पाहिजे, चांगलं अंगीकारलं पाहिजे. आणि त्याच दृष्टिकोनातून या ठिकाणी जे सत्कार झाले आहे त्या सगळ्यांना सत्कार झाला त्यांच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी विद्यार्थिनीच्या आणि विद्यार्थ्यांच्या सुद्धा सत्कार या ठिकाणी.